हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 29 मार्च 2025 उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातली शेवटची शनी अमावस्या. ही अमावस्या शनिवारी आल्यामुळे या अमावस्येचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. तर आपल्याला या दिवशी घरामध्ये कोणकोणत्या सेवा आणि प्रभावी उपाय करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, वर्षाचा शेवटचा जो आहे तर तो फाल्गुन महिन्याने होत असतो. फाल्गुन महिन्यात आलेली ही फाल्गुन अमावस्या यंदा शनिवारी आलेली आहे. तर शनिवारी आल्यामुळे आपल्याला घरामध्ये काही प्रभावी सेवा करायची आहे, जेणेकरून घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होईल. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरामध्ये असलेली जाळी जळमटी उठल्याबरोबर काढून टाकायची आहेत. कितीही उशीर झाला तरीही स्वच्छता तुम्ही करायला विसरायची नाहीये. जेवढं शक्य होईल तेवढं घराची स्वच्छता करा, कारण दुसऱ्या दिवशीपासून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर सगळ्यात आधी घरातली जाळी जळमटी काढायची आहे आणि याने तुम्हाला सुरुवात करायची आहे, जेणेकरून वरची जी घाण आहे तर ती खाली पडते. अमावस्येच्या दिवशी सगळी स्वच्छता केल्यानंतर आपल्या घरामध्ये असलेले सोफा कव्हर, त्याचबरोबर बेडशीट हे सुद्धा आपल्याला लगेचच बदलून घ्यायचं आहेत आणि ही स्वच्छता अमावस्येच्या दिवशी करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. अमावस्येच्या दिवशी देवी लक्ष्मीचं सकारात्मक ऊर्जेचं घरामध्ये आगमन व्हावं यासाठी या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. आता घरामध्ये असलेली लादी सुद्धा आपल्याला या दिवशी पुसत असताना त्यामध्ये थोडंसं खडे मीठ, चिमूटभर हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकून आपल्या घराची संपूर्ण फरशी तुम्हाला पुसायची आहे, जेणेकरून जीही घरामध्ये असलेले वास्तुदोष आहेत किंवा नकारात्मकता आहे तर ती या उपायामुळे निघून जाण्यासाठी मदत होते. खडे मीठ तसेच हळद जी आहे तर ती नकारात्मकतेला घरामध्ये प्रवेश करून देत नाही. अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे आपल्याला त्याचे अनेक पटीने लाभ होत असतात. आता घराची स्वच्छता करत असताना आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला विसरायचं नाहीये. मुख्य प्रवेशद्वार जे आहे तर ते आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. या दिवशी म्हणजे शनी अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये 2-3 थेंब गंगाजल टाकायचे आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने आंघोळ करावी. आंघोळीनंतर सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. तर पहा, या दिवशी देवघर सुद्धा स्वच्छ लख्ख पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातल्या देवांना सुद्धा आपल्याला उजळवून घ्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही पंचामृत आणि अभिषेक करू शकता, म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने देवांची स्वच्छता जी आहे तर ती करू शकता किंवा तुम्ही देवांना ज्या वस्तूंनी साफ करता त्या वस्तूंनी तुम्हाला स्वच्छ लख्ख देवांना उजळवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पहा, या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, कारण अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती, नकारात्मकता शक्तींचा हा प्रभाव वातावरणामध्ये जास्त प्रमाणामध्ये असतो. आणि त्यानंतर पहा, देवाची स्वच्छता करत असताना अशा प्रकारे तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीने स्वच्छता करू शकता. तर त्यासाठी तुम्ही दह्याचा किंवा हळद आणि लिंबाचा वापर हा करू शकता किंवा तुम्हाला त्यांनी स्वच्छ करणं शक्य नसेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारची पावडर किंवा पितांबरीचा वापर करून देवांना स्वच्छ लख्ख उजळून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशीपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे, तर त्यामुळे नवीन वर्षाची तसेच देवीच्या स्वागतासाठीची जी तयारी असते तर ती सुद्धा आपल्याला छान प्रकारे करायची आहे. देव आपले काळवंडलेले असतील तर तसे देव चांगले तुम्हाला वाटत नाहीत. शास्त्रोक्त पद्धतीने दही, लिंबू यासारख्या पदार्थांनी जर आपण देवांना स्वच्छ करत असलो तर त्यावेळेस आपले देव स्वच्छ करत असताना वेळ लागतो, पण या पदार्थांमुळे देवांवरती अभिषेक सुद्धा होत असतो, जो की अमावस्येला या दिवशी देवांवरती अभिषेक करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे शक्य असेल तर असं शास्त्रोक्त पद्धतीने तुम्ही देवांना स्वच्छ करायचं आहे. आता देवपूजा करण्याआधी तुम्हाला शनी अमावस्येच्या दिवशी पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. तर देवांना देवघरामध्ये स्थापन करण्याआधी म्हणजेच देवांची पंचोपचारे पूजा करण्याआधी तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तुती स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. तर शनी अमावस्या आल्याने शनीची साडेसाती ज्यांना सुरू आहे तर त्यांनी या दिवशी काही वस्तूंचं दान करावं. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला काही प्रभावी सेवा करायच्या आहेत तर त्यापुढे मी तुम्हाला शेअर करणारच आहे. तर त्यामुळे घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता ही संपूर्णपणे नष्ट होते. घरामध्ये जर आर्थिक समस्या असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर तो टिकायला सुरुवात होईल. देवी लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करेल आणि त्यासाठीचे हे उपाय तुम्हाला शनी अमावस्येच्या दिवशी म्हणजे उद्या करायचे आहेत. तर पहा, वर्षातली ही शेवटची शनी अमावस्या आहे. शनी अमावस्या असेल किंवा सोमवती अमावस्या असेल तर या सर्वात मोठ्या अमावस्या मानल्या जातात. त्यामुळे या दिवसांचं महत्त्व जाणूनच तुम्हाला काही ज्या सेवा आहेत तर त्या घरामध्ये करायच्या आहेत. आता नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती सकारात्मकतेने व्हावी यासाठी आपल्या घरावरनं सुद्धा आपल्याला काही वस्तू उतरवून टाकता येतील. या सेवा अमावस्येलाच केल्या जातात आणि त्या सेवेमुळे आपल्या घरामध्ये खूप फरक जाणवतो. तर त्यासाठी तुम्हाला पिवळ्या मोहरीचा एक अतिशय प्रभावी असा उपाय घरामध्ये करायचा आहे. तर तो तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागण्याची जी वेळ असते तर ती देवी लक्ष्मीची घरामध्ये येण्याची वेळ असते आणि त्यामुळे या वेळेमध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पण ही पिवळी मोहरी हातात तुम्हाला घेतली त्यानंतर त्यावरती कोणती सेवा करायची वगैरे मी पुढे शेअर करणारच आहे. पण आता त्याआधी दिवसभरामध्ये तुम्हाला यथाशक्ती गरिबांना, गरजू लोकांना दानधर्म करायचा आहे. शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही या गोष्टी केल्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात, कारण शनिदेव हे तुमचे कर्म पाहत असतात. शनिदेव जे आहेत तर ते कर्माचे देव मानले जातात. तुम्ही कितीही देवदेव करा, पण जर तुमचे कर्म चांगले नसतील तर तुमच्यावरती शनिदेव हे कधीच प्रसन्न होणार नाहीत आणि त्यामुळे तुम्हाला त्यांच्या सेवेसोबतच, उपासनेसोबतच तुमचे कर्म सुद्धा तेवढेच चांगले ठेवायचे आहेत. तर पहा, घरामध्ये असेच काही पडलेले कपडे असतात, तर ते घरामध्ये साठवलेले कपडे जे असतात तर ते सुद्धा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरवत असतात. तर हे कपडे साठवून ठेवण्याऐवजी तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, तुम्हाला ते प्रेस करून गरजू लोकांना दान तुम्ही करू शकता. तर पहा, शुक्रवारी कपडे दान करू नयेत, कारण कपड्याचा संबंध जो आहे तर तो शुक्र ग्रहाशी येतो. कपडे जे आहेत तर ते नेहमी शनिवारी दान करावेत, पण ते दान करत असताना नेहमी स्वच्छ धुवून म्हणजे मिठाच्या पाण्यामध्ये धुवून मग आपल्याला ते त्या कपड्यांमध्ये आपला जो सुगंध असतो आणि तो सुगंध जो आहे तर तो वाईट शक्तींना, नकारात्मक शक्तींना आकर्षित करत असतो. तर त्यामुळे कपडे स्वच्छ धुवूनच मग ते तुम्हाला दुसऱ्याला दान करायचे आहेत. आता ही अमावस्या जी आहे तर ती शनिवारी आल्यामुळे आपल्याला या शनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये कोणकोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहे आपण आता जाणून घेऊया. तर तुमची शनीची साडेसाती सुरू असेल तर तुम्हाला शनिदोष असेल किंवा पितृदोष असेल तर शनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये अशा या काही प्रभावी सेवा ज्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. तर पहा, सगळ्यात पहिली गोष्ट, जर घरामध्ये वास्तुदोष असेल, घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टींवरनं वादविवाद, भांडणं, कलह होत असतील तर घरामध्ये असलेली अलक्ष्मी, दरिद्रता, वास्तुदोष घालवण्यासाठी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही शनिवारच्या दिवशी हा एक उपाय करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पाण्याने भरलेला एक नारळ घ्यायचा आहे, नवीन नारळ तुम्हाला आणायचा आहे. या नारळावरती शेंदूर आणि तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. त्रिशूळ काढून तुम्हाला तो काय करायचा आहे, नारळाचा तुम्हाला तुमच्या घरावरनं उतारा करायचा आहे. या उतार्यामुळे काय होईल तर घरामध्ये असलेली दरिद्रता, जे ही काही भांडण होण्याचं कारण असतं तर हे सगळं काही सुरळीत असतं, पैसा हा मुबलक असतो, पण घरामध्ये सुख शांती समाधान नसतं. तर यासाठी या गोष्टी करणं अत्यंत आवश्यक आहे. बऱ्याचदा असं होतं की पितृदोषामुळे सुद्धा यासारख्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवत असतात आणि म्हणूनच त्याचं कारणही आपल्याला कळत नसतं. म्हणून हा उतारा शनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. तर पाण्याने भरलेलं नारळ तुम्ही घेतल्यानंतर त्यावरती त्रिशूळ काढायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जाऊन उभं राहायचं आहे. घराच्या आतल्या दिशेने तुम्हाला बघायचं आहे घराच्या बाहेर गेल्यानंतर, आणि नारळ हा दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे. नारळाची शेंडी तुमच्या घराच्या दिशेने करायची आहे आणि त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरनं हे जे नारळ आहे तर ते तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आता हे नारळ उतरवून घेतल्यानंतर तुम्हाला घराबाहेर जायचं आहे आणि अशा ठिकाणी ते नारळ तुम्हाला टाकायचं आहे जिथे कोणाचा पाय लागणार नाही किंवा ते ओलांडलं जाणार नाही, कारण आपण केलेल्या उपायामुळे इतर लोकांना त्रास होता कामा नये याची आपल्याला विशेष काळजी पण घ्यायची आहे. त्यानंतर घरात यायचं आहे, बाथरूममध्ये जाऊन हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत किंवा तुम्ही घराबाहेर एक बकेट पाणी भरून ठेवू शकता. हातपाय वगैरे तुम्ही बाहेरच धुवायचे आहेत आणि त्यानंतर घरामध्ये यायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या देवांचं दर्शन घ्यायचं आहे. तर हा एक उपाय तुम्हाला उद्या शनी अमावस्येच्या दिवशी करता येईल.
त्याचबरोबर पहा, शनी अमावस्येच्या दिवशी हनुमानांची सेवा करण्याला सुद्धा खूप महत्व आहे, कारण शनिदेवानी असं वरदान दिलेलं आहे की जो कोणी हनुमानांची सेवा करेल तर त्यांच्यावरती मी कधीच कोपणार नाही किंवा त्याचे कोणतेही दोष जे आहेत तर ते फार काळ टिकणार नाहीत. तर त्यामुळे शनी अमावस्येच्या दिवशी हनुमान चालिसेचं पठण तुम्हाला करायचं आहे. पण हनुमानांना रामांची सेवा ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे सगळ्यात आधी श्री रामरक्षा स्तोत्र हे तुम्ही पठण करू शकता किंवा मोबाईलवरती तुम्ही हे स्तोत्र लावून त्याचं श्रवण सुद्धा केलं तरीही चालेल. हनुमान चालिसा ज्या घरामध्ये पठण केली जाते तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष राहत नाहीत. मग ते वास्तुदोष असतील, पितृदोष असतील किंवा तुम्हाला असलेले शनीचे किंवा साडेसातीचे दोष असतील तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होते. त्यामुळे या शनिवारी आलेल्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हनुमानांची सेवा करायची आहे. तर बघा, शनिदेवांना तेल अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर शनी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तेलाचं दान करू शकता. हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमान चालिसेचं पठण तुम्ही करू शकता. तर या सेवेमुळे सुद्धा शनिदेव प्रसन्न होतात आणि तुमच्या मागे असलेली शनीची साडेसाती, शनी दोष जे आहेत तर ते हळूहळू दूर होण्यासाठी मदत होते. आता सगळ्यात महत्त्वाचा उपाय जो आपल्याला या शनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला सुद्धा करू शकता. तर पहा, घरामध्ये खूप वास्तुदोष असतात, कारण हे घर आपलं वास्तुशास्त्रानुसार नसतं. बऱ्याचदा इच्छा नसतानाही आपल्याला ज्या घरामध्ये राहावं लागत असतं, पण आपण म्हणजे अगदी भाड्याने वगैरे पण राहत असतो. तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो भाड्याच्या घरात सुद्धा करता येतो. आणि जो नारळाचा उतारा तुम्हाला मी सांगितलेला आहे तर तो फक्त तुम्हाला स्वतःच्या घरामध्ये तुम्ही राहत असाल तरच करता येईल. पण हा जो उपाय किंवा उतारा तुम्हाला जो मी सांगितलेला आहे तर तो तुम्हाला शनी अमावस्येच्या दिवशीच करायचा आहे. तो उतारा तुम्ही कुठेही राहत असाल, म्हणजे तुम्ही भाड्याचं घर असेल, स्वतःचं घर असेल तर तिथे तुम्हाला हा उपाय किंवा उतारा करता येईल. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तर बघा काय होतं की घरातली जी दरिद्रता आहे, जीही घरामध्ये असलेले भांडणं, कलह, वादविवादाच्या गोष्टी आहेत तर त्या यामुळे दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. घरामध्ये आजारपणा वाढलेली असतील, घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करत असतील, व्यवस्थितपणे खात नसतील, झोपेतून अचानकपणे दचकून उठत असतील तर नक्कीच तुमच्या घरामध्ये काही ना काहीतरी वास्तुदोष असतो. तर या सेवेमुळे काय होतं की जी काही नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे तर ती घरामध्ये आहे तर ती दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. तर अमावस्येच्या दिवशी हा उपाय केला तर तुम्हाला या उपायाचा नक्कीच फायदा होईल. तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे शनी अमावस्येच्या दिवशी. बऱ्याचशा सेवा सुद्धा तुम्ही करू शकता, पण या सेवेसाठी थोडासा वेळ लागतो, कारण या सेवा करत असताना त्या वस्तू आपल्याला अभिमंत्रित करायच्या असतात आणि ती सेवा करण्यासाठी तुम्हाला देवघरासमोर बसायचं असतं. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देवघरासमोरील दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. अमावस्या असल्यामुळे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे, तिथे सुद्धा धूप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर देवघरासमोर बसण्यासाठी एक आसन टाकायचं आहे, तिथे बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी काय लागणार आहे तर पहा, हा या उपायासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेली पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे तर ती कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. अनेक तांत्रिक क्रियांमध्ये या पिवळ्या मोहरीचा वापर केला जातो. स्वयंपाकघरामध्ये असलेली काळी मोहरी घेतली तरीही चालेल का? तर नाही, तुम्हाला पिवळी मोहरी जी आहे तर ती उपायासाठी लागणार आहे. तर थोडीशी पिवळी मोहरी तुम्ही आणू शकता.
प्रत्येक अमावस्येला हा उपाय तुम्हाला करता येतो. तसेच तुम्ही कापूर सुद्धा जर पिवळी मोहरी जाळली कापरासोबत तर घरामध्ये असलेले अनेक दोष त्यामुळे नाहीसे होतात. तर आता पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि तुमच्या घरामध्ये नित्यसेवा स्तोत्रमंत्र ही पोथी असेल तर त्या पोथीमध्ये वल्गा सुक्त दिलेलं आहे. तर शेवटच्या 2-3 पेजवरती तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला तिथे हे वल्गा सुक्त मिळून जाईल. आणि ही पोथी तुम्हाला तुमच्या घरामध्ये नसेल तर मग तुम्ही युट्यूबवरती लावून त्या हे वल्गा सुक्त एक वेळेला नाही तर 11 वेळेला याचं पठण करायचं आहे. उजव्या हातामध्ये ही पिवळी मोहरी पकडायची आहे. पकडणं शक्य नसेल तर एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये घ्यायची आहे आणि 11 वेळेला तुम्हाला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. शनिवारच्या दिवशी कालभैरवांची म्हणजे महादेवांची सेवा केल्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि हे कालभैरवाष्टकम सुद्धा तुम्हाला 11 वेळेला पठण करायचं आहे. 10 वेळेला आपल्याला कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे. तर हे तुम्हाला पठण करायचं आहे. फलश्रुती सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. अशा पद्धतीने या दोन सेवा आपल्याला शनी अमावस्येच्या दिवशी उद्या आवर्जून आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. आता जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण करत तुम्ही ही सेवा करा. त्यानंतर ही जी पिवळी मोहरी जी आहे तर ती अभिमंत्रित झालेली आहे, तर ती पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या घरामध्ये सगळीकडे थोडी थोडी शिंपडायची आहे. म्हणजे प्रत्येक कोपऱ्यामध्ये पिवळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. आता घरामध्ये जेवढ्या रूम असेल तर त्या प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये चारही कोपऱ्यांमध्ये थोडी थोडी पिवळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. आता ही पिवळी मोहरी टाकल्यानंतर तुम्हाला रात्रभर ही पिवळी मोहरी घरातच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की आंघोळीच्या आधी घरामध्ये झाडू मारायचा आहे आणि झाडू सोबतच ही पिवळी मोहरी जी आहे तर ती गोळा करायची आहे आणि एखाद्या झाडाखाली नेऊन टाकून तुम्ही देऊ शकता किंवा डस्टबिन मध्ये सुद्धा टाकून दिली तरीही चालेल. कारण या पिवळ्या मोहरीने घरातले सगळे दोष जे आहेत तर ते शोषून घेतलेले आहेत. तर त्यामुळे ही पिवळी मोहरी जी आहे तर ती कोणाच्या पायाकडून जी आहे तर ती ओलांडली जाणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर हे उपाय जे आहेत तर ते उद्या तुम्हाला शनी अमावस्येच्या दिवशी करता येतील. अत्यंत साधे सोपे आणि अतिशय प्रभावी असे उपाय आहे. तर बघा, दुसऱ्या दिवशीपासून चैत्र नवरात्री गुढीपाडव्याला सुरुवात होणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही सकारात्मकतेने सुखसमृद्धीने व्हावी यासाठी हे उपाय तुम्हाला आवर्जून उद्या करायचे आहेत आणि अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करते. कारण बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला इतरही बरीचशी कामं असतात आणि आदल्या दिवशी आपण अशा पद्धतीने घराची स्वच्छता केल्यानंतर दुसरा दिवस हा आपला अतिशय सकारात्मकतेने भरलेला राहील आणि नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती अगदी उत्तम प्रकारे होईल. म्हणूनच तुम्हाला या सेवा उद्या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.